जय भारत, जय भीम. मी कैलास साबळे, आपण पाहतात the panther times. Bhima Koregaon, Bhima Koregaon अर्थात शौर्याचे प्रतीक आणि आंबेडकरी समाजातील गौरव गौरवपूर्ण इतिहास यालाच याचे प्रतीक म्हणजे भीमा कोरेगाव आहे. पाचशे महाराणी पंचवीस हजार पेशव्यांना कापले जिथे कापले तो इतिहास आहे एक जानेवारी अठराशे अठराचा. तिथेच या शौर्याची लढाई जी होती त्याचंच प्रतीक म्हणून तिथे स्तंभ उभा केलेला आहे आणि याच स्तंभाच्या विरोधात करणी सेनाचे अध्यक्ष सेंगर यांनी सदर स्तंभ हा उखडून टाकण्याची भाषा केली आहे. परंतु ती जी लढाई होती ही महारांच्या आत्मसन्मानाची लढाई होती आणि पेशवांचा घमंड तोडण्याची लढाई होती, जी महारांनी पूर्णपणे घमंड त्यांचा तोडला होता. आता याच स्तंभास उखडून टाकण्याची जी भाषा केली गेली त्याच्या विरोधामध्ये उल्हासनगर शहरातील आंबेडकरी समाज एकत्र झालेला आहे. उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये निवेदन दिले आणि त्यामध्ये त्यांनी सदर सेंगर यास रासुकाखाली अटक करून महाराष्ट्रातील होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या एक प्रकारे जे धोकादायक वक्त करून त्यांनी तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला गेला आहे त्याच्यावरती त्या कारवाई करण्यास त्यांनी मागणी केलेली आहे. तसेच बाहेर निघाले तर त्यांनी अनेक प्रकारच्या घोषणा केल्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष केला.
आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा मुर्दाबाद मुर्दाबाद
मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद
अजय सिंगर मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद
अजय सिंगर मुर्दाबाद.
जय भीम. मुर्दाबाद मुर्दाबाद
करणी सेना मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आंबेडकरी समाजाने माध्यमांशी बोलताना आपला आक्रोश जाहीर केला आणि त्याचप्रमाणे आपले मत देखील व्यक्त केले.
मी आपल्या सर्व पत्रकारांचा या ठिकाणी तमाम आंबेडकरी संघटनेच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी स्वागत करतो की ज्या ज्या वेळेस आंबेडकरी संघटने रस्त्यावरती उतरले तर आपल्याच पत्रकारांच्या माध्यमातून आपण ती बाजू शासनापर्यंत पोहोचली. मी आज आम्ही उल्हासनगर शहरातील प्रत्येक आंबेडकरी संघटनेच्या वतीने उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या इन्चार्ज पगारे साहेब फुल पगारे यांना आम्ही निवेदन दिलं की काल कालच्या दिवशी कोणी एक भाडगाव काय करणी सेना प्रमुख अजय सिंग सेंगर म्हणून आहेत, जे स्वतःला महाराष्ट्राचे प्रमुख समजतात. विशेषतः म्हणजे असे दडभद्री लोक जे बाबासाहेब आंबेडकरांच्या शो बद्दल किंबहुना भीमा कोरेगाव या शौर्यस्तंभ शौर्यस्तंभाबद्दल अनुद्गार काढून बोलतात, बुलडोजर बुलडोजरने ते उ- उडवण्यात येईल अशी भाषा वापरतात. अशा हरामखोरांना आंबेडकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे की अशा भा भाडकाऊ लोकांवरती रासुकाखाली गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी. जे शौर्यस्तंभ लाखो भीमा अनुयायांचे श्रद्धास्थान आहे व स्वाभिमानाचे प्रतीक आहे, असा इतिहासाचा वारसा नष्ट करणाऱ्या हरामखोरावरती जातीद्वेषातून दंगल भडकून कायदा सुव्यवस्था बिघडवण्याची भाषा करणाऱ्या अजय सिंग सेंगर या करणी सेनेच्या प्रमुखावरती जातीवादक म्हणून किंबहुना रासुकाखाली गुन्हा दाखल करून अटक करावी अशी आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिले दिलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये सध्या वेगवेगळे वक्तव्य करून ते निर्माण करण्याचे जो प्रयत्न केला जात आहे त्याच्या विरोधामध्ये आंबेडकरी समाज हा सातत्याने रस्त्यावरती उतरतो आणि त्यांना तोडीस तोड हे उत्तर देतो. परंतु अशा प्रकारे सातत्याने होत असल्यास येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारे तेढ निर्माण होऊन एखादी मोठी घटना घडू शकते, याचा देखील भान विरोधकांनी ठेवणे अत्यंत गरजेचं आहे.